की तुम्ही मला प्रोग्राम घेऊन काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा खूप झाला सर. म्हणजे कसं, त्याचं SST खूप वीक होतं, तर मग सरांचा, विशाल सरांचा जास्त भर राहायचा की तू कर, आणि जे पेपर सॉल्व करायला देतात आणि त्यात मग ते चुका चुका, हँडरायटिंग आणखी काही जर असेल त्यामध्ये तर ते मुलांना लिहून देतात, जे फ्रंट पेजवर लिहून देतात ते खूप चांगलं आहे.
बरोबर, लिहून द्या, रिमार्क. हा, रिमार्क लिहून द्या.
रिमार्क ज्याला म्हणतो आपण, ते खूप चांगलं आहे.
राईट,
म्हणजे त्यामुळे मुलांची खूप सुधारणा होते. हो, त्याकडे हर्षचं खूप लक्ष असायचं.
सुधारणा होते, बरोबर आहे. कुठं चुकलं, काय चुकलं, बरोबर
हो, मग माझं हर्ष, हे बघ इथे लिहिलंय खाडाखोड करू नये, अक्षरात सुधारणा हवी, तर याकडे थोडंसं लक्ष ठेव, तर मग त्याकडे तो जास्त भर द्यायचा.
बरोबर, तो सुधारत गेला मग.
हो.
बघा, आजपर्यंत आपण जेव्हा शाळेमध्ये मुलांना पाठवतो, क्लासमध्ये पाठवतो, परंतु कोणी असं घरपोच येऊन तुम्हाला अभ्यासाचे गायडन्स करतं का?
नाही नाही, अजूनही सर नाही सर.
नाही. आणि बघा, मग याच्या माध्यमातून आपला मुलगा कुठे आहे, तो कुठे कमी पडतो हे पालक म्हणून आपल्याला कळतं, त्याच्यामुळे त्याचा काय तुम्हाला फायदा झाला?
हो, नक्कीच सर. म्हणजे SST मलाही माहिती नव्हतं, पण फर्स्ट टर्मचे जेव्हा पेपर झाले की इतकं याचं वीक आहे, म्हणजे असं वाटतं की जे मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश हे विषय खूप चांगला आहे, या विषयात खूप चांगला होतं, तर मग हे तर साधारण आहे बा याच्यासाठी असं वाटायचं.
बरोबर,
पण जेव्हा फर्स्ट टर्मचे पेपर झाले तर मी ते पेपर चेक केले, तर म्हटलं नाही बापरे, खूप कमी मार्क्स होते. तर म्हटलं हे बरं नाही हर्ष. तर मग सरांना सांगितलं, विशाल सरांना, तर विशाल सरांनी खूप भर देऊन SST त्याचा स्ट्रॉंग केला.
कंप्लीट केलं, खूप काम केलं जातात.
हो.
आणि बरेचसे मुलं घरी अभ्यास करत नाही, त्यांना काय सपोर्ट मिळेल, तुम्ही काय सांगाल पालकांना?
पालकांना नक्कीच आवर्जून लावावं. म्हणजे तो आपल्या परिस्थितीचा भाग असतो सर, पैशावर प्रत्येकाचा आपापला प्रश्न असतो, पण काहीतरी जर आपण मॅनेज केलं तर होऊ शकते. कारण की बाहेर क्लासेसला जाणे आणि घरी जो जिनियसचा जो प्रोग्राम आहे, घरचा अभ्यास, तो घरच्यासारखा होतो सर.
बरोबर, राईट.
महत्त्वाचं हे आहे, जसं आपण आई वडील मुलांकडे फोकस करतो तसं जिनियसचं काम आहे. हो, ते काउन्सिलर ते तसं घेतात जसं घरच्यासारखं घेतात, तो एक खूप मोठा फायदा आहे.
आणि आपल्यालाही कळतं की नेमकं काय अडचण आहे.
हो, काय हो, माझ्या हो, वर्धा वर्धा हो.
जसं तुम्हाला कळलं तुम्हाला SST मध्ये हा माग आहे, पण त्याच्यावर भर द्यावा आणि त्याच्यावर तुम्ही भर दिला, 78% असलेला भाग 95 वर डायरेक्ट गेलेला आहे, तो खूप मिरॅकल झालेला आहे.
हो, धन्यवाद.
तर तुम्ही दोघे जण इथं आलात, जिनियसचा एक सुद्धा सुद्धा घेतला आहे. मी त्याच्यानंतर संपूर्ण जिनियस परिवारातर्फे पुन्हा तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.
आणि विशेष तुला तुझ्या भविष्याकरता आज आमच्या संपूर्ण परिवारातर्फे जिनियस परिवारातर्फे पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. आणि तुला एवढंच मी म्हणेन, बेस्ट ऑफ एफर्ट.
धन्यवाद.